चांगल्या कामाचा गौरव झाला, त्यांच्या कार्याला पुरस्कार मिळाले तर निश्चितच इतरांना देखील चांगलं काम करण्याची स्फूर्ती आणि प्रेरणा मिळते. आणि त्यासाठी मी एवढंच सांगेन, यू ही नही कोई शख्स महान होते है, यू ही नही कोई शख्स महान होते है, उन पर भी कई घावों के निशान होते हैं. आणि त्यामुळे खूप सोसायला लागतं आणि खूप कष्ट घ्यायला लागतात आणि तेव्हाच असे पुरस्कार मिळतात. आणि त्यामुळे समाजसेवकांच्या काही कपाळावर लिहिलेलं नसतं की हा समाजसेवक आहे, परंतु कुठली आयडेंटिटी नसते, पण ती तुमच्यामध्ये आपणहून येत असते. आणि ज्यांना पुरस्कार मिळाला आहे, मिळणार आहे, त्यांनी त्यांचं कार्य पुरस्कारासाठी केलेलं नसतं, ते आयुष्यभर काहीतरी करावं, लोकांसाठी करावं, दुसऱ्यासाठी करावं. स्वतःसाठी तर सगळे जगतात, परंतु दुसऱ्याचं दुःख वाटून घेण्याचं काम आपण करता आणि म्हणून हा पुरस्कार या ठिकाणी आहे.